नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गुगलवर चुकूनही शोधू नका या गोष्टी, नाहीतर पोलीस तुम्हाला शोधत येतील. या बाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जगातली अशी कुठलीच गोष्ट नाही जी गुगलवर सर्च होत नाही. जगातल्या जवळपास सगळ्याच गोष्टींची माहिती गुगलवर सर्च होते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंतची सगळीच कामेही गुगलवर होत असतात. मात्र तुम्हाला माहिती आहे का, काही अशा गोष्टी आहेत ज्या गुगलवर शोधल्यास तुम्ही अडचणीत सापडू शकता. केवळ एवढेच नव्हे तर पोलीस देखील तुमचा शोध घेऊ शकते. जाणून घेऊया त्या गोष्टी कोणत्या आहेत ते. बॉम्ब कसा बनवायचा किंवा प्रेशर कुकर बॉम्ब कसा बनवायचा याचा शोध तुम्ही गुगलवर घेतल्यास पोलीस तुम्हाला पकडून नेऊ शकतात. गुगलवरील सुरक्षा देणारी टीम अशा हानिकारक घटकांचा शोध घेत असते आणि असे काही संशयित काही आढळल्यास ते त्याची माहिती पोलिसांना कळवतात. त्यामुळे तुम्ही अशा समाजविघातक घटकांचा शोध गुगलवर कधीही घेऊ नका. दुसरा बघा काय आहे, चाइल्ड पोर्नोग्राफी आणि बाललैंगिक शोषणाचे व्हिडिओ बघणे गुन्ह्याच्या क्षेत्रात येत असते. असले व्हिडिओ बघणे किंवा डाउनलोड करणे म्हणजे पोलिसांना आमंत्रण देण्यासारखे आहे. तसेच पॉर्न साइट्स बघणे सध्या तरी भारतात गुन्हा नाही, मात्र काही पॉर्न साइट्सवर कायद्याने बंदी घातली आहे. तेव्हा या साइट्स गुगलवर सर्च झाल्याचे कळताच पोलीस तुमचा शोध घेऊ शकतात. तिसरं बघा काय आहे, काही गुन्ह्यांशी संबंधित प्रश्न शोधणे म्हणजे पोलिसांचा त्रास स्वतःहून विकत घेण्यासारखे आहे. जसं की अपहरण, अंमली पदार्थ यासारख्या गोष्टींचा शोध घेणे किंवा या गोष्टी कशा केल्या जातात याची माहिती गुगलवर सर्च करणे कायद्याने गुन्हा आहे. कारण या गोष्टी बघून तसे कृत्य करण्यास मानवी मेंदू प्रेरित होत असतो. त्यामुळे कायद्याने यावर बंदी घातली आहे. चौथा बघा काय आहे, गर्भपाताशी संबंधित विषय वारंवार गुगलवर शोधणे हे देखील एक समस्या आहे. आपल्या देशात वैद्यकीय गर्भपाताचे कठोर नियम आहेत. तेव्हा गर्भपाताशी संबंधित तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न केल्यास पोलिसांना तुमच्यावर संशय येऊ शकतो. बालवयात लैंगिक शोषण झालेल्या मुलींचे गुगलवर माहिती घेऊन परस्पर गर्भपात करण्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. परंतु असे करणे कायद्याने गुन्हा ठरते. शिवाय त्या मुलीचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. त्यामुळे असे केल्यास अनेक कलमाद्वारे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.